श्रावणी सोमवारी शंकराची पूजा कशी करावी? श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर देवघर पूर्णपणे स्वच्छ करून पूजा करावी. एका थाळीत शंकराची पिंड ठेवावी. त्यानंतर शिवलिंगावर जल आणि गायीच्या दुधाने अभिषेक करावा. त्यानंतर महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं, अक्षदा, कुंकू, बेलाची पानं, धतुरा अर्पण करावे. दिवा लावावा. पूजा करत असताना ओम नमः शिवाय, सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिवलिंगावर त्या दिवसाप्रमाणे मूठ अर्पण करावे. धान्यमूठ शिवलिंगावर उभी धरून वाहावी. तसेच शिवमुठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा तेवा, सासू सासरा दिरा भावा नणंद जावा, नावडतीची आवडती कर देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. त्यानंतर शंकराची आरती म्हणावी आणि शंकराकडे सुख समृद्धीची प्रार्थना करावी. दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहून उपवास सोडावा. महादेवाला शिवामुठ कशा प्रकारे वाहावी? शिवमुठ अर्पण करत असताना किती वेळा अर्पण करावे? सर्वात प्रथम आपण हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. मूठ भरून आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर अर्पण करता वेळेस जल टाकून मूठ अर्पण करायचे आहे. 2 वेळा ते 3 वेळा शिवमुठ अर्पण करायचे आहे. कुठल्या दिवशी महादेवाला कुठली मूठ वाहावी? पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024 तांदूळ शिवामुठ. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 पांढरे तीळ शिवमुठ. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024 मूग शिवमुठ. चौथा सोमवार 26 ऑगस्ट 2024 जवस शिवमुठ. पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024 सातू शिवमुठ.